कथेचं शीर्षक आहे काकबळी. लेखक आहेत रत्नाकर मतकरी. ऐकूया काकबळी. उंच आकाशातून कर्कश कावकाव ऐकू येत आहे. उन्हात जळणाऱ्या तळपत्या निळ्या आकाशातून डोळे दिपवणारं ऊन, त्यात चमकणारं नदीचं पाणी. नदीच्या घाटाच्या पायऱ्या पाण्यात बुडाल्या आहेत. घाटावर रेतीत मांडलेले पाट, मधल्या मोकळ्या जागेत पेटवलेला अग्नी, त्याच्या भोवती सारं साहित्य मांडलेलं, फुलं, पिंजर, हळद, दर्भ, आणखीन खूप काय काय. थोड्या अंतरावर काकबळी ठेवलेले पिंड, पिठाचे गोळे, त्यावर तुपाचा वास, थोडं दही, जवळ छोटी पिवळी ध्वजा. मंडळी लांब उभी, कावळा येऊन पिंडाला कधी चोच लावतो याची वाट पाहत. आणि कावळे कावळे आकाशात घिरट्या घालीत आहेत, कलकलाट करीत आहेत. त्या तळपत्या डोळे जाळणाऱ्या उन्हात भटजी एकदा का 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 अशी साथ देतात. मंडळी वाट बघत उभी राहतात. नारायणाचा जीव गलबलून जातो. वडिलांच्या पिंडाला कावळा शिवेल ना? नाही शिवला तर? कुणी कुणी सांगितलेल्या गोष्टी त्याला आठवतात. इच्छा राहून गेली तर म्हणे दिवसभर वाट पाहिली तरी कावळा पिंडाला शिवत नाही. आबांची काय इच्छा राहिली असेल? चांगले म्हातारे होऊन गेले. सूनमुख दिसलं, नातू दिसले, गावातलं छोटं पण छान घर नीट चाललंय. शेत खंडाने दिलेलं, तेही साधारण बरं पिकतंय. खंडकरांनी लबाड्या करून सुद्धा चार पैसे मिळत आहेत. मग आबा, आबा तुम्हाला हवंय तरी काय? भटजी पुन्हा पुन्हा काक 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 करतायत. नारायणला गरगरू लागतं. उपासामुळे पोटात अन्नाचा कण नाही, घसा कोरडा पडलेला, उन्हाकडे तर बघवत नाही. एकदम एक भलताच विचार त्याला सुचतो. आत्ता इथल्या इथे उन्हात उभं राहिल्या राहिल्या एकाएकी आपला आपला प्राणच गेला तर? आपल्या मागे बायको आहे, दोन मुलगे आहेत, त्यातला एक तर अजून रांगता आहे. आपण अचानक मेलो तर तर आपल्या पिंडाला कावळा शिवेल?
शिवेल का? आणि जवळच काव काव होते. मंडईला थोडी हुशारी येते. एक कावळा उतरून येतो. त्याच्या मागून दुसरा. काव काव करीत ते इतरांना बोलावू लागतात. पिंडाभोवती नाचू लागतात. मग पहिला चोचीने हळूच पिंडावरची ती उन्हापेक्षा पिवळी असलेली ध्वजा उचलतो आणि बाजूला टाकतो. पक्वान्न खायला मिळणार या आशेने ते भुकेलेले जीव सुखावतात. आणि आणि आता ते तुपात चोच घालणार. इतक्यात इतक्यात कुठून तरी सणदिशी एक दगड भिरभिरत येतो आणि कावळ्याच्या मर्मी बसतो. जीवाच्या आकांताने तो कावळा एकदा भेसूरपणे काव असं ओरडतो आणि पाय वासून पिंडाच्या शेजारीच मरून पडतो. त्याचा साथीदार कलकलाट करत उंच उडतो. दगड आला त्या दिशेने मंडळी वळून पाहतात. नदीवर भाकऱ्या खेळणारी पोरं भेदरून पळ काढताना दिसतात. रक्त, रक्त, काळ्या शार पिसांमधून पांढऱ्या मुदीवर भसा भसा गळणारं रक्त. पिठाची मूद पिंजर घातल्यापेक्षाही अधिक तांबडी भडक होते. कावळ्याचं रक्त, कावळ्याचं रक्त. भटजींचे डोळे विस्फारतात. आजवर इतकी कार्य त्यांनी पार पाडली, पण असं अक्रीत कधी कधी घडलेलं त्यांनी पाहिलं नव्हतं. पिंड न्यायला कावळ्याच्या रूपाने आलेला पितर आणि आणि हे काय भलतंच होऊन बसलं. पिंडावरून ओघळणारं रक्त पाहता पाहता नारायणाला भोवळ येते. मंडळी त्याला धरायला धावतात, पण बघता बघता उन्हात जळणारं ते आकाश कावळ्यांनी भरून जातं. कानाने ऐकवणार नाही असा कलकलाट करत शेकडो कावळे तिथे गोल गोल फिरू लागतात. ते एकमेकांशी बोलतात की त्या मेलेल्या बांधवाचं समाधान करतात, कुणास ठाऊक. पण तो कलकलाट एवढा भेसूर आणि कर्कश आहे की ऐकणाऱ्यांच्या छातीत धस्स होतं एवढं खरं. नदीच्या घाटावर त्या पेटत्या उन्हात मेलेल्या कावळ्यावरती त्या उंचावरच्या कावळ्यांच्या थव्याची एक दाट करडी अशुभ सावली पसरते. मध्यरात्र. भकास करडं चांदणं बाहेर सर्वत्र पसरलेलं. कुठेही कसला आवाज नाही. वारासुद्धा निश्चित पडलेला. मध्येच क्वचित दूर जंगलातून भालूचं विव्हळणं ऐकू आलं तर तेवढंच फक्त.
अंथरुणात अस्वस्थ चुळबुळ करणारा नारायण, त्याला झोप येत नाही. डोळे मिटताच तो पिंडावर पडलेला कावळा आणि त्याच्या पंखांतून ठिबकणारं रक्त दिसू लागतं. जागं राहण्याची मग त्याला भीती वाटते. पलीकडे बायको मुलं स्वस्थ झोपलेत. नारायणाला त्यांचा हेवा वाटतो. घडलेला प्रकार त्याने बायकोला सांगितलाय, पण तिने तो विशेष मनावर घेतला नाही. नारायणाच्या मात्र डोक्यातून तो जात नाही. त्याला एक प्रकारचा धसका बसलाय. जणू त्याने स्वतःच तो दगड जाणून बुजून मारला. जणू एखाद्या दुष्ट दैवताला दुखावलं. जणू काही जणू काही भूताखेतांना डिवचलं. नारायण अस्वस्थपणे कुशी बदलतो आणि त्या क्षणी त्याला माझघराच्या खिडकीवर पंखांची हलकी फडफड ऐकू येते. क्षणभर त्याच्या काळजाची धडधड थांबते. मग वाटतं, असेल असेल कोणाच्या तरी खुराड्यातली कोंबडीची तिची फडफड असेल. पुन्हा तोच आवाज, अधिक स्पष्ट. नारायण उठतो. उशाशी मंद जळणारे दिव्याचे डबडे घेऊन माझघरात जातो. खिडकीत कुणीच नसते. त्याला हायसं वाटतं. फुलपात्रभर पाणी पिऊन तो अंथरुणात येऊन परत पडतो. पलीकडे बायको मुलं स्वस्थ झोपलेत. दूरवर कुणाचं तरी कुत्रं अशुभपणे रडतंय. वाऱ्याचं एक झोत येतो आणि दिवा विझवून जातो. एवढ्यात पुन्हा काहीतरी वाजतं. दरवाजावर टकटक केल्यासारखं. कोण असेल कोण असेल बरं एवढ्या रात्री? टकटक पुन्हा ऐकू येते. ही टकटक ही टकटक चोचीची? लाकडावर कुऱ्हाडीचा घाव बसावा तशी ही कल्पना त्याला सुचते. काही क्षण तो तसाच अंथरुणात पडून राहतो. टकटक कमी होते, पण अजिबात थांबत मात्र नाही. एका संथ लयीत ती चालूच राहते. टक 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 टक. मग नारायण धीर करून उठतो. काय आहे ते पाहावंच अशा निश्चयाने पाऊलही न वाजवता तो दरवाजापाशी येतो. बाहेर जे काही असेल त्याने आपल्या चाहुलीने निघून जाऊ नये, ते पाहायला मिळावं यासाठी ही सावधगिरी. आणि अकस्मात टकटक संपूर्ण थांबते. एक सूक्ष्म गुंजारव ओहोटीच्या लाटेचा येतो तसला आवाज त्याच्या कानावर पडतो. आवाज न करता नारायण हलकेच अडसर काढतो. दार उघडून बाहेर पाहतो.
बाहेर कुणीच नसतं. तो दाराबाहेर पाऊल टाकतो. क्षणभर ओट्यावर उभा राहतो. अंगणाकडे पाहतो. सगळं अंगण काळं कुट्ट झालेलं. अंगणातल्या त्या काळोखाने नारायणाला भीती वाटते, आश्चर्य वाटतं आणि पाहता पाहता त्याच्या अंगावर सरसरून काटा उभा राहतो. घशात आवंढा येतो. त्याला प्रथम जो काळोख वाटला त्यात आता आकृती स्पष्ट दिसू लागतात. तो असंख्य कावळ्यांचा समुदाय असतो. ते कावळे बोलत नाहीत, पंखही फडफडत नाहीत. गुपचूप, अगदी गुपचूप बसून आहेत. अधूनमधून फक्त माना हलवतायत. चांदण्यात त्यांच्या बाकदार चोची लखलखतायत, जशी काही त्यांची एक गुप्त परिषद भरलेली आहे. एक गुप्त संदेश ते न बोलता एकमेकांना सांगत असतात. नारायणाच्या दारात ते धरणं धरून बसलेत, पण काही मागत नाहीत. जणू काय हवं ते मागण्याची त्यांना गरजच नाही आहे. ते त्यांना स्वतःलाच मिळवता येईल. भकास राखाडी चांदण्यात अंगणामध्ये गुपचूप बसून राहिलेले दाद मागणारे ते असंख्य जीवांचे काळोखी तळ बघता बघता भीतीने नारायणाचं भान जातं. लटलट्या पायांनी तो घरात येतो. दरवाजा कसाबसा लावून घेतो आणि त्या बंद दरवाजापाशी मटकन खाली बसतो. रात्रीच्या प्रकाराविषयी नारायण बायकोकडे काहीच बोलत नाही. ती घाबरून जाईल असं त्याला वाटतं, किंवा कदाचित तिला काहीच वाटणार नाही. उलट आपल्या भित्रेपणाला ती हसेल. कदाचित तिचा विश्वासही बसणार नाही. रात्री पाहिलं ते स्वप्न होतं असंही ती म्हणेल. ते स्वप्नच होतं असं तो स्वतःलाही समजावतो, पण समाधान होत नाही. अस्वस्थता कायम राहते. बाहेर कडकडीत ऊन पडलंय. जागरणामुळे उन्हाकडे पाहवत नाही. अस्वस्थपणेच नारायण जेवायला बसतो. बायको वाढू लागते. भाताच्या मुठीकडे पाहताना नारायणाला काकबळीच्या पिंडाची आठवण येते. आमटी वाढता वाढता बायको एकदम ओरडते, अहो अहो हे बघा काय ते. वाडग्यात एक मोठा काळा कुळकुळीत पंख असतो. त्याला लागलेली आमटी थेंबा थेंबाने खाली ठिपकत असते. कावळ्याचा कावळ्याचा पंख येतो, नारायण शहारून म्हणतो. कावळ्याचा पंख?
आमटीत कसा पडला पण? बायको तोंड वेडंवाकडं करत म्हणते. तिच्या पोटात नुसतं ढवळू लागतं. आमटीतला तो पंख पाहून आपल्याला ओकार येणारसं तिला वाटू लागतं. कुणालाच जेवणाची इच्छा राहत नाही. सगळं अन्न कुत्र्याला घातलं जातं. नारायण मात्र या प्रकाराने पुरता हादरून जातो. त्याला काहीतरी समजून चुकतं, मात्र ते कुणाला समजावता येण्यासारखं नाही. कसली तरी पीडा आपल्या मागे लागली आहे. या कोपापासून आता आता आपली आपली सुटका. त्याला एकदम बाबूराव मांत्रिकाची आठवण होते. बाबूरावाच्या हुशारीचा अख्ख्या गावात दबदबा आहे. भूतखेतं त्याच्या वाऱ्याला उभी राहत नाहीत असं म्हणतात. तर नक्की काहीतरी उपाय सांगेल. त्याला साकडं घालूया, निदान सांगून तरी पाहू. अशा विचाराने नारायणाला थोडा थोडा धीर येतो. आज दुपारी बाजाराहून परत येताना बाबूरावाकडे खेप घालायचीच असं तो पक्क ठरवतो. अहो, बाजारातून पिंजर आणायला विसरू नका बरं का, घरातली संपली आहे, बायको त्याला सांगते. सायकलला पिशव्या लावून नारायण बाजारातून परत येत असतो. खड्डे दगड चुकवीत चुकवीत सावकाश सायकल चालवत असतो. ऊन उतरत आलेलं असतं. मळलेल्या वाटेला कुणी माणूस नाही. क्वचित चाललेल्या भारेवाल्या, दूर वावरामध्ये थोडीफार हालचाल, बस इतकंच. एवढी मोकळी वाट गेली ना की गाव लागणारच. रात्रीचा प्रकार नारायणाच्या मनात थोडा पुसट झालेला आहे. छातीतला धसका थोडा कमी झाला आहे. बाबूरावाचा थोडा आधारही वाटतोय. आणि एकदम एकदम त्याचं लक्ष वरती जातं आणि तो दचकतो. एक कावळा त्याच्या डोक्यावरच गिरटी घालत असतो. संथपणे संथपणे. नारायण घाबरतो. कावळा थोडा खालून उडू लागतो. नारायण सायकलचा वेग वाढवतो. कावळा नारायणच्या जवळून उडू लागतो. नारायणाला पंखाचा वारासुद्धा लागू लागतो. भिंतीने त्याची छाती ताड ताड उडू लागते. कावळा त्याच्या अगदी कानाजवळून उडू लागतो. नारायण खिशातून रुमाल काढतो आणि तो कानावरून बांधून घेतो. एवढ्यात एवढ्यात त्याच्या दुसऱ्या बाजूने आणखीन एक कावळा उडू लागतो. नारायण सायकल भराभर मारू लागतो. हँडलवरचे त्याचे हात कापू लागतात. तांबडी वाट चाका घालून भराभर संपत असते. वर दोन काळे शत्रू त्याचा पाठलाग करत असतात.
सायकलचा वेग वाढतो तशी कावळ्यांची उडण्याची गती पण वाढते. आणि एकाएकी एकाएकी नारायणाचा तोल जातो. सायकल एकदम रस्त्याच्या कडेच्या रिकाम्या वावरात जाते. वेळीच नारायण उडी टाकतो. सायकल खडखडत जाऊन पडते. पिशव्यामधलं सामान खाली मातीत पसरतं. मसाल्याच्या जिन्सांच्या पुड्या, मुलांसाठी आणलेल्या शेवगाठ्या, विड्याची पानं, पिंजर. कावळे खाली उतरून शेवगाठ्या पळवू लागतात. नारायण त्यांना हाकलत नाही. उलट तो ती पुडी नीट मांडून त्यांच्यासमोर टाकतो. सायकल उचलतो आणि तिच्यावर टांग टाकून घाईघाईने निघतो. धुळीत पडलेल्या पिंजरेवरून सायकलच्या चाकाच्या खुणा उठतात. पण कावळे कावळे शेवगाठ्यांच्या मोहात गुंतत नाहीत. नारायणाची सायकल चालू होताच त्याच्याबरोबर निघतात आणि कुठून कोण जाणे त्यांना आणखीनही कावळे येऊन मिळतात. कावळ्यांची एक झुंडच्या झुंड त्याच्याबरोबर उडू लागते. क्षणाक्षणाला त्याच्या अधिकाधिक जवळ येते. घामाने चिकचिकलेले हात हँडलवरून निसटू लागतात. गळ्याशी हुंदका दाटून येतो. कधी एकदा घर दिसेल असं होऊन जातं. नारायण संध्येतली नावं पुटपुटू लागतो. मोठ्याने ओरडावं असं त्याला वाटतं, पण ऐकायला ऐकायला जवळपास कुणीही नसतं. गाव अजून मैलभर लांब असतं. आणि आणि कावळे कावळे. रुमालाची सुटलेली गाठ नारायण गच्च बांधतो आणि सायकल झपाटल्यासारखी हाणीत राहतो. पंखांची फडफड आता कानाशी वाजू लागते. शिवाय ते कावळे ओरडायलाही लागतात. कार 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 असा कर्कश ओरडा करत ती झुंड उडत राहते. नारायणाच्या खांद्यावर ओरखडल्यासारखं होतं आणि तो किंचाळतो, मोठ्याने किंचाळतो. तिथेच तिठा असतो. डावीकडच्या आडव्या रस्त्याने एक बैलगाडी येत असते. किंकाळी ऐकून ती थांबते. नारायण धडपडत बैलगाडीशी पोचतो. सायकल वर चढवतो आणि धापा टाकीत गाडीवानाला म्हणतो, मला मला घरी सोड, मला घरी सोड, माझ्या मागे माझ्या मागे क कावळे कावळे. गाडीवान हसतो. <laughs> कावळे? तो आश्चर्याने विचारतो. त्याला चेष्टा करण्याचा मोह होतो, पण नारायणाच्या अवताराकडे पाहून तो आवरतो. नारायणाची भीती अजून कमी झालेली नसते. कावळे बैलगाडीचाही पाठलाग करतील असं त्याला वाटतं, पण गाडी सुरू होताच करत कावळे गाडीवर घिरट्या घालतात आणि मग जशी आली तशीच ती काळी झुंड कुठेशी दिसेनाशी होते.
घर दिसू लागताच नारायण बैलगाडीतून उतरतो आणि सायकल हाताशी धरून चालू लागतो. घामाने त्याचं सबंध शरीर निथळत आहे. थकल्यामुळे एक एक पाऊल उचलत तो कुंपणापाशी येतो. कुई असा आवाज करत काटेरी फाटक उघडतं. आत पाऊल टाकताच जे दृश्य नारायणाला दिसतं त्याने तो जागच्या जागी थिजून जातो. अंगणात गोधडीवर त्याचा रांगता मुलगा खेळतोय आणि त्याच्या चारी बाजूने पाच सहा कावळे नाचतायत. बाळाला त्याची गंमत वाटते. मुठी हलवून तो त्यांना या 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 असं करतोय आणि त्या गुटगुटीत गुलाबी अर्भकाच्या दिशेने आपल्या बागदार चोची हलवत ते कावळे हळूहळू हळूहळू पुढे सरकतायत. दुसऱ्या क्षणी नारायण भानावर येतो. धावतच जाऊन तो बाळाला उचलतो. कावळे उडून जातात. बाळाला घेऊन नारायण एका दमात पायऱ्या चढून घरात पोचतो. तिथे काम करणाऱ्या बायकोच्या अंगावर ओरडतो, बाळाला अंगणात एकटं टाकून आलीस तू? हां. दिवस उजाडताना नारायण बाबूराव मांत्रिकाच्या घराची वाट धरतो. खरं तर त्याला काल रात्रीच जायचं होतं, पण रात्री आपली आणि आपल्या आड घरच्या मंडळींचं काय होईल याची त्याला शाश्वती वाटत नव्हती. बाबूराव आपल्या खोपटामध्ये डोळे मिटून बसलेला असतो. अधूनमधून उघड्या अंगावर बसणाऱ्या माशा वारीत त्याचं ध्यान चाललेलं असतं. ध्यान संपताच त्याचं लक्ष नारायणाकडे जातं. त्याच्यावर नजर रोखून तो विचारतो, बामणा, संकटात इलेस? नारायण सगळं समजावून सांगतो. बाबूरावचे पाय धरतो. सव्वा रुपये, बाबूराव सांगतो. नारायण त्याच्या हातावर दीड रुपया ठेवतो. चार आणे सुट्टे नसतात आणि असल्या कामात चार आण्यांकडे पाहणं वाईट दिसेल म्हणून. सांचो ये, सगळा तयार ठेवतोय, बाबूराव त्याला आश्वासन देतो. भिया नको, निश्चिंत रव, काय नाही होचा, असा धीर पण देतो. कधी एकदा संध्याकाळ होते असं नारायणाला होऊन जातं. सूर्य कासराभर वर असतानाच तो बाबूरावाच्या घरी जातो. बाबूरावाचा जख्ख म्हातारा दारूतर्र होऊन खळ्यात बसल्या बसल्या जगाचा उद्धार करत असतो. बुजत बिचकत नारायण आत जातो. इलस बामणा, बस, काळोखातून आवाज येतो. जमिनीवर टाकलेल्या एका पोत्यावर नारायण बसतो. गे द्रोणहाड, बाबूराव आत सांगतो. आतून कळकट मळकट लुगडं गुंडाळलेली, तोंडावर पदर ओढून घेतलेली बाई द्रोण घेऊन बाहेर येते. त्यात लिंबा एवढी भाताची मूद आहे. तिच्यावर पिंजर लावलेले आहे. आणखीन काय काय आहे ते काळोखात त्याला नीटसं कळत नाही. रातचो चंद्र उगवताच पहिले तिठ्यावर जा, थंयच्या पिंपळाखाली हे ठेव, बाबूराव सांगतो. त्याची नजर नारायणावर रोखलेलीच राहते. साध्या सुद्धा नाही ह्या मंतरलेला असा. कसली काय आतली बाहेरली बाधा असात तर न्हावचीच नाही. आणि पान पान एक विड्याचं, एक ने आणि एक नैवेद्याचं. खीर कर आणि वडे थंय ठेव, कावळ्यांक खाऊक घाल. त्याचो भाग तेंका मिळालो म्हणजे तृप्त जातले. काय भिया नको रे तू. नारायण मान डोलावून द्रोण उचलून चालू लागतो. परसादाचो सव्वा रुपयो, बाबूराव आठवण करतो. नारायण उसळतो उशाळतो. पसरलेल्या पंजावर सव्वा रुपया ठेवतो आणि बाहेर पडतो. पिऊन तर्र झालेला म्हातारा अजूनही शिव्या देतच असतो. नारायण झपझप चालू लागतो. काळोख पडू लागलेला आहे. लवकर घरी पोचायला हवं. अजून जेवण रांधून चंद्रोदयापूर्वी ते घेऊन तिठ्यापाशी पोचायला हवं. नारायणाला आता हलकं वाटू लागलं. काळोखाला आता तो भीत नाही. त्याच्या हातात जालीम उपाय असतो. त्यांचो भाग त्यांका मिळालो म्हणजे तृप्त जातले. हे बाबूरावचे शब्द त्याच्या कानात घुमत राहतात. नारायणाचं अवसान वाढतं. म्हाताऱ्याच्या शिव्या लांबून ऐकू येतात. नारायण घराच्या दिशेने भराभर पाय उचलतो. नारायण तिठ्याच्या दिशेने भराभर चाललेला असतो. चंद्रोदयाला फार थोडा वेळ राहिलेला आहे. आकाश उजळू लागलेलं. ढगांना रुपेरी कडा चढत चाललेली. आजूबाजूची घरं काळोखात बुडालेली. तरी अजून जाग आहे. कुठे कुठे गुरे हंबरतायत, कुणी कुणाला साथ देतंय, कुठे कुणाचं पोर रडतंय, नाहीतर कुठे कुणाचं तरी कुत्रं भुंकतंय. हळूहळू गाव मागे राहतो आणि सगळे आवाज थांबतात. नारायण तिठ्यापाशी येऊन पोचतो. दाट काळोख, कुठेच कुणाचा शब्द नाही. एका बाजूला गावातले लुकलुकते दिवे, दुसरीकडे उघडं माळरान. सगळं सगळं अगदी निशब्द. फक्त वारा तेवढा मोकाट सुटलेला. तिठ्यावरच्या पिंपळाची पानं वाऱ्याने सळसळतात. त्यांचा केवढा तरी आवाज होता. नारायण एकदा आजूबाजूला मागे पुढे पाहतो. गळ्यातल्या लाकिटाला हात लावून कुळदैवताचं नाव घेतो आणि आणि पिंपळाखाली पिंड ठेवतो. मग मोकळ्यावर पान मांडतो. नदीच्या घाटावर भटजींनी केला होता तसा का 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 असा आवाज काढतो, कुठून तरी कावळ्याने यावं म्हणून. आता तो कावळ्याला घाबरत नाही. आता कावळा येणार आहे स्वतःचा भाग न्यायला. आपलं घेणं आपलं घेणं घेऊन तो तृप्त होणार आहे. आणि अखेर कावळा येतो. पिंपळावरून झपकन खाली उतरतो. त्याच्या मागून दुसरा, त्याच्या मागून तिसरा, चौथा, पाचवा. कावळेच कावळे, सगळीकडे सगळीकडे कावळेच कावळे. नारायण किंकाळी फोडतो. एक प्रचंड वेदना, तिच्या मागून दुसरी, दुसरी आणखीन एक वेदना. कळा, असह्य कळा, डंखावर डंख, फडफडाट, चोची चोची, चोचीवर चोची. आणि मग मग लाल लाल काळोख, काळोख, पूर्ण काळोख. चंद्र हळूहळू उगवतो. नारायणची बायको रात्रभर जागून नवऱ्याची वाट पाहते. आपण कुठेतरी जात आहोत हे घाईघाईने त्यांनी नीटसं सांगितलेलंच नसतं. सांगितलेलं सगळंच तिला नीट समजलेलं पण नसतं. फक्त बाबूराव मांत्रिकाचं नाव त्याच्या बोलण्यात आल्याचं तिला आठवतं. भीतीने आणि काळजीने सगळा जीव गोळा करून पाय पोटाशी घेऊन ती रात्रभर जागत बसते. पहाट होताच ती बाबूरावाचं घर गाठते. तो तिला घेऊन तिठ्यावर जातो. तिथे पिंपळाखाली एक देह पडला होता. त्याचं मांस इतक्या ठिकाणी तोडलेलं आहे की तो ओळखणंही कठीण जातंय. सगळा देह रक्ताने लटपडलेल्या पिसांनी झाकला गेला आहे. पिसं पिसं, काळी भोर, चकचकीत, लांब लांब.